मलकापूर बस स्थानकातून महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र लंपास. मलकापूरमध्ये चोऱ्यांचे सत्र सुरूच. मलकापूर बस स्थानकातून महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र लंपास झाल्याची घटना दिनांक 10 ऑगस्ट रोजी दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास घडली आहे. दरम्यान वेळेअभावी महिलेने पोलीस स्टेशनात तक्रार देण्याचे टाळले आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की, एक महिला शेंदुर्णी येथे जाण्यासाठी मलकापूर बस स्थानकात 3:30 वाजेच्या सुमारास आली होती. बसला वेळ असल्याने त्या बसची वाट पाहत होत्या. बस आल्यानंतर बसमध्ये चढत असताना कोणीतरी महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र लंपास केले. ही घटना बसमध्ये बसल्यानंतर महिलेच्या लक्षात आल्याने सदर महिलेने आरडाओरड केली. दरम्यान या घटनेची माहिती पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी बसमधील प्रवाशांची तपासणी केली, मात्र काहीही हाती आले नाही. या प्रकरणी महिलेने वेळेअभावी तक्रार देण्याचे टाळले आहे. मलकापूर शहरात वाढत्या चोरीच्या घटनांवर चिंता व्यक्त केली जात असून नवीन ठाणेदारांसमोर चोरांना पकडण्यासाठी मोठे आव्हान उभे राहिले आहे.